शिक्षक सन्मान सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी ज्यांच्या नाही तरी पण मी वेळेअभावी जास्त घेत नाही. या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व शिक्षक, शिक्षिका आणि सर्व बंधू भगिनींनो, या ठिकाणी साहेबांच्या सूचनेनुसार देवरामदादांनी सांगितलं, आष्टा परिसर परिसर राजकारण असेल, या ठिकाणी एक वेगळ्या वळणावर ह्या समाज जात आहे. तरुण पिढी बिघडत आहे. समाजात रा काम करणारे बरेच नेते मंडळी यांचं वाग जे जी पद्धत आहे त्या ठिकाणी वेगळ्या वळणावर जात असताना शिक्षकांनी खरा समाज घडवण्याचं काम आतापर्यंत केलेलं आहे. त्यांचा सन्मान व्हावा, पुढली पिढी चांगली होत असते. आपणा सर्वांचं दैवत लोकनेते राजाराम पाटील यांनी शिक्षणाचं शिक्षण संस्था स्थापन करून या ठिकाणी शिक्षणाचं दालन उभा केलं. स्वर्गीय विलासराव शिंदे असतील, त्यांनी शिक्षण संस्थेचं संस्था उभा केली, तालुक्यामध्ये केलं. वाळवे तालुक्याचा जरी ओळख सांगायची झाली तर आपल्याला माहीत आहे, अतिशय वेगळ्या वळणावर वाळ वाळवे तालुका या ठिकाणी आपला म्हणजे एखादी मुलगी सुद्धा देताना वाळवे तालुक्यात देताना गुरुजी साहेब एक मिनिट, आजोबा जमीन घेणं, प्रॉपर्टी करणं ह्यात वेळ घालला, शिक्षणामध्ये अलिप्त राहिलं. त्याच्यानंतर आम्ही थोडंफार ग्रॅज्युएट झालो, आमचं शिक्षण पूर्ण झालं. त्यानंतर आमचं कॉलेज पूर्ण झालं, लग्न केले, शिक्षकांची मुलगी शिक्षकांची मुलगी केल्यानंतर आमची पुढली पिढी सुद्धा शिक्षणामध्ये म्हणजे सुरू झाली. सांगायचा उद्देश हा, शिक्षकांनी काहीतरी एखादी घडवून आलात, साहेबांना वेळ बाकीचे वक्ते बोलणार आहेत, त्या ठिकाणी आपण सर्वजण आलात, याबद्दल सर्वांचं स्वागत करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. माननीय विराजदादा शिंदे यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मनोगत व्यक्त केलेलं आहे. अगदी थोडक्यात उपस्थितांचा स्वागतपर सोहळा संपन्न होईल. मी विनंती करतो माननीय किरण काळुके, जयदीपजी थोटे, माणिकराव शिव शेळके आणि मुकुंद इंगळे यांच्या शुभ हस्ते. धन्यवाद. प्रभाकर जाधव होतोय. माननीय वैभव पाटील यांच्या शुभ हस्ते. त्याचबरोबर मी आपण सर्वांनी स्थानापन्न व्हायचं आहे, बसून घ्या सर्वांनी. कृषी पुरस्कार मिळालेला आहे. माननीय अनिल सिद्ध यांचाही सत्कार संपन्न होतोय. एक प्रगतशील शेतकरी कमी वयामध्ये या ठिकाणी शेतीमध्ये
मार्गदर्शक, आमचे मार्गदर्शक आदरणीय महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे मला स्टेजवरनं सांगितलेलं आहे सर्व मान्यवर, आदरणीय व्यासपीठ, सर्व शिक्षक बंधू, सर्व आष्ट्यातले नामवंत कार्यकर्ते यांचा जन्मदिवस या सप्टेंबर महिन्यामध्ये आपला असतोय, पाच सप्टेंबरला आपण साजरा करतो. मात्र आष्ट्यामध्ये सुद्धा फार मोठा कार्यक्रम व्हावा अशी साहेबांची इच्छा होती आणि तो आज आपल्या इथं घडतोय. आज शिक्षक हा नाही शाळेत, तो समाजामध्ये चांगल्या पद्धतीचे मुलं तयार करण्यासाठी अहोरात्र झटत असतो आणि त्यानुसार तो काम करत असतो.
शिस्त कशी लावायची? एखाद्या शाळेत गेलं की बाहेर गेल्या गेल्या लक्षात येतं की या शाळेची शिस्त काय. मुलांच्या वागण्या बोलण्यामधून बऱ्याच गोष्टी समजत असतात. प्रामाणिकपणा कसा असतो, या सगळ्या गोष्टी, जिद्द कशी निर्माण करायची, या सगळ्या गोष्टी शिक्षक हा करत असतो. आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी आदरणीय साहेबांनी आपल्या सर्वांना बोलवून या ठिकाणी तुमचा आदर सत्कार करावा हा त्या पाठीमागचा हेतू. विद्यार्थ्यांचा असणारा मार्गदर्शक म्हणून शिक्षक काम करत असतो. मी सांगायला मला फार आनंद होतोय, कारण का आष्टा आणि परिसरामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दोनशे सहासष्ट खेळाडू नॅशनल पातळीवरती घडवलेले आहेत आणि चार पाच मुलं आंतरराष्ट्रीय पातळीवरती घडवलेले आहेत. म्हणजे मुलांनी मेहनत केली पाहिजे, मुलांनी मनामध्ये जिद्द ठेवली पाहिजे, प्रामाणिकपणाने सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, हा त्या पाठीमागचा हेतू. आणि ह्या हेतू ते सरडे गुरुजी गेले आणि आई वडील आपल्याला जन्म देतात, परंतु शिक्षक त्या ठिकाणी घडवत असतात. त्या मुलाला त्याच्या गुणाला सर्व गुण संपन्न करण्याचं काम तो करत असतो. अशा माध्यमातून शिक्षक हा अतिशय अभ्यास केलाच पाहिजे. मात्र आता दोन हजार तेरा नंतर बऱ्याच गोष्टी थांबलेल्या आहेत. आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी बराच वेळ त्यांचा जात असतो.
महाराष्ट्र राज्यात तो शिंदे लाटानं स्वीकारला गेला. त्यानंतर त्यांचे सुपुत्र आदरणीय वैभवदादा यांनी वाळवा तालुक्याचे उपसभापती असताना त्यांनी पाडे पाटांतरासारखा चांगला उपक्रम राबवला. आपल्या माध्यमातून आष्टा परिसरातल्या प्रत्येक गावामध्ये चांगल्या इमारती शाळांना कशा मिळतील त्या काळात तत्कालीन काळात त्यांनी प्रयत्न केले. त्याचबरोबर त्यावेळचे असणारे आदरणीय संभाजी आबा कचरे साहेब यांनी सुद्धा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या शिक्षकांना समोर अनंत अडचणी उभा करण्याचं काम सध्याचं सरकार करत आहे. त्यातलाच मगाशी बऱ्याच जणांनी उहापोह केला की पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा असणारा संच मान्यतेचा शासन निर्णय साहेब खरं तर हा शिक्षकांच्या मुळावर आहे. आजची जर घसरणारा जन्म जर बघितला तर एवढी मोठी पटसंख्या प्रत्येक शाळामध्ये शक्य नाही, परंतु सर्व होऊ नये आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय जो आहे तो आपल्या माध्यमातून रद्द हा लाभ दिला जातो. चोवीस वर्षाचा निवड श्रेणीचा लाभ मात्र सर्व शिक्षकांना दिला जात नाही. त्याऐवजी आमची मागणी आहे की निर्णय केला की सेवेत असणाऱ्या सर्व शिक्षकांना टीईटी सक्तीची केलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर सेवेत पदोन्नती पाहिजे असेल तर तिथं कमी असणारे शिक्षक असतील आणि त्याच्यापेक्षा वाईट अवस्था आमच्या विना विना अनुदानित शाळेत काम करणाऱ्या शिक्षक बंधू भगिनींच्या आहे. साहेब, शासनानं वारंवार मान्यता दिल्या आणि गावोगावी गल्लोगल्ली संस्था खडे किसके लागो पाय.